Karmala Tembhurni रस्त्यात कुंभेज फाटा येथे एका इसमास दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपये किमतीच्या एकूण दहा किलो गांजासह ताब्यात घेण्याची कारवाई करमाळा पोलीस प्रशासनाकडून नुकतीच करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक रणजीत माने यांच्या नेतृत्वाखाली सदर कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, पाखरे, शिनगारे, लोहार, पोलीस अंमलदार वैभव ठेंगल, मनीष पवार, काजी घोंगडे जगताप, अर्जुन गोसावी, अजित उबाळे, रणदिल शिंदे, गटकुळ दहीहंडे, येवले, नितीन चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. यामध्ये गौरव माल्हीकर वय तेवीस, दत्तनगर पुणे, मुळगाव गेवराई, जिल्हा बीड यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे एक काळ्या रंगाची रेक्झिनची बॅग होती. त्यामध्ये दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा हिरव्या रंगाची पाने, फुले, काड्या, बिया अशा प्रकारचा एकूण दहा किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा एका निळ्या रंगाच्या प्लास्टिक पिशवीत खाकी रंगाच्या कागदात आढळून आला होता. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजीत माने यांनी सदरची कारवाई त्यांच्या पथकासह केली. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर हे करीत आहेत. पोलीस निरीक्षक रणजीत माने यांनी नुकताच करमाळा पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. लगोलगच त्यांनी केलेली ही कारवाई सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. दरम्यान सदर कारवाईनंतर पोलीस निरीक्षक रणजीत माने यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली आहे.
आज करमाळा पोलिसांच्या वतीनं अ, एक गांजाबाबत कारवाई करण्यात आली आहे, त्याबाबत काय माहिती देता येईल?
अ, नमस्ते, मी P I Ranjit Mane, Karmala police Thane. काल दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही अ, सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या अ, व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये अ, साधारण दहा किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असं असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर, पुणे येथे राहत आहे. सदरची अ, सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आणि सदरची जी कामगिरी आहे ती आमचे अ, पोलीस अ, अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे additional S P sir Shri Pritam Yawalkar sir, D Y S P sir Shri Ajit Patil sir, Shri Narayan Shirgaonkar sir, Akluj D Y S P यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती रुपयाचा अंदाज आहे?
साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपयांचा दहा किलो गांजा जप्त केलेला आहे.